आपण बनवतोय उपवासाचे sabudana kabab. त्यासाठी मी एक वाटी sabudana घेतलाय, तो भाजून घ्यायचा छान आणि थंड व्हायला ठेवून द्यायचा. थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला छान याचं पूड करून घ्यायचे. दोन बटाटे किसून घेतले आहे, त्यामध्ये तयार पूड घालून घ्यायची. एक चमचा जिरं, एक चमचा मीठ, कोथिंबीर ऑप्शनल आहे आणि मिरच्या. आता हे थोडं थोडं पाणी घालत याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आणि गोळा तयार झाल्यावर आपल्याला थोडंसं पीठ घेऊन याला तुम्हाला जो आकार हवा त्या आकारानुसार याचे kabab करून घ्यायचे. गॅसवर पॅनमध्ये तेल तापत ठेवलं आणि त्यामध्ये आपल्याला kabab फ्राय करून घ्यायचे. एक वाफ काढून घ्यायची आणि याला उलटवून घ्यायचं आणि पुन्हा झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. आपले kabab तयार झाले आहे. चटणी आणि दह्यासोबत छान एन्जॉय करा. धन्यवाद.